विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मागच्या गुरुवारी आपण लीला पाहिली आहे, मृत गाईला जिवंत केले, म्हणजे महाराजांनी चमत्कार केला. आता अनायसे पुढच्या या लीलेचं नाव आहे साधूंचेगर्वहरण. साधूंचेगर्वहरण. कच्छ देशात त्रिविक्रम मंदिराजवळ नारायण तलाव म्हणून प्रख्यात तीर्थ आहे. या मंदिराचे अधिकारी एक साधू त्यांचे चार शिष्य येणाऱ्या यात्रेकरूंना खूप त्रास देत. त्यांच्याकडून पैसे घेतल्याशिवाय तीर्थस्थान व त्रिविक्रमाचे दर्शन घेऊ देत नसत. कोणी न दिल्यास त्याचा अपमान करून ते दर्शन न देता हाकलून देत असत. एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वारी त्या क्षेत्री आली. महाराज स्नानाकरता सरोवराखाली येऊ लागले. तोच ते चार शिष्य महाराजांसमोर येऊन उभे राहिले आणि बोलू लागले, तुम्हाला स्नान करायचे असल्यास 1 रुपया कर द्या, नंतर स्नान करा. श्री स्वामी समर्थ महाराज फक्त हसले. ते आकाशमार्गाने त्यांच्या डोक्यावरून जे निघाले ते सरळ नारायण सरोवरात गेले. त्यांनी स्नान करून पृष्ठभागावरच सिद्धासनात बसले. ते चारही शिष्य हा चमत्कार पाहून घाबरले व मठाधिपतींकडे गेले. त्यांना झालेला सर्व प्रकार सांगितला. मठाधिपती आपल्या शिष्यांसह स्वामी महाराजांकडे आले. पश्चातापपूर्वक बोलू लागले, महाराज, अपराधांची क्षमा करून कृपा करा. आजपर्यंत क्षेत्रात राहून पैशासाठी साधू संतांचा पुष्कळ अपमान केला. द्रव्याच्या लोभाने पुष्कळ लोकांस लुटून आपला निर्वाह चालवला. महाराज, टिळेमाळा घालून साधू हे नाव धारण करून लोकांकडून पैसा कसा काढावा यात सर्व आयुष्य घालवले. आम्ही निरंतर देवा समीप असतो, देवाची सेवा करतो, परंतु चिंतन मात्र धनाचे. महाराज, अशा आम्हा निचांवर कृपा करा. पुत्र कितीही दुष्ट अपराधी असला तरी आई कधीही मारत नाही. त्याचप्रमाणे आमच्या आश्रमी येऊन आम्हास पुनीत करा. समर्थ हसत म्हणाले, आम्ही द्रव्य मिळवत आहोत, आम्हास त्रास देऊ नका. असे म्हणून स्वामी महाराज पाण्यावरून चालत बाहेर आले. पुन्हा सर्वांनी श्रींचे पाय घट्ट धरले व आपल्या आश्रमात येण्याविषयी प्रार्थना करू लागले. त्यांना पश्चाताप झालेला पाहून श्री स्वामी महाराज देवालयात आले. तेव्हा तिथे स्वामींची षोडोपचार पूजा करून नैवेद्य अर्पण करून ब्राह्मण भोजन घातले. तुम्हाला सरपंच, तुमच्या मगाशी जो प्रश्न होता त्याचं उत्तर तुम्हाला आता या लीलेमध्ये मिळतंय. बघा, अनायसे महाराजांची लीला कशी आहे ते बघा. तात्पर्य शिकवण काय आहे? आजकाल आपण पाहतो की तीर्थक्षेत्र, मठ, मंदिरे म्हणजे व्यापाराचे साधन. त्या काळी हा प्रकार चालू होता आणि पुढेही राहील. त्यासाठीच ही स्वामींची लीला.
कुठल्याही तीर्थक्षेत्री जा, पैसा फेका आणि दर्शन घ्या, आता हा नियमच झाला आहे. धनवान लोक पैसा देतात, पण गरिबाचं काय? आपण सर्वसामान्य माणूस म्हणतो, या लोकांना देव कसा बघत नाही, त्यांना का शिक्षा करत नाही? आपला हट्ट असा असतो की देवाने आपल्या समोरच यांना शिक्षा करावी, परंतु तसे होत नाही. प्रत्येक व्यक्ती काय करते, नेहमी दुसऱ्याचे दोष बघते, स्वतःच्या अंतरंगात झाकून बघत नाही. आपण तो साधू आणि त्यांचे चार शिष्य यांच्यासारखेच आहोत. आपण तीर्थक्षेत्री जातो खरे, पण आपले चित्त एकतर मागे आपल्या घराकडे, धंद्याकडे, नोकरीकडे म्हणजेच आपल्या उत्पन्नाकडे असते. आपण देहाने तीर्थक्षेत्री असतो, पण मनाने कुठे असतो याचा आपण कधीही विचार करत नाही. जसा तो साधू आणि त्याचे चार शिष्यांनी केला नाही. श्री स्वामी महाराजांनी सद्वर्तनाचे, भक्तीचे महत्त्व पटवून दिले आहे आणि तसेच आपल्यालाही हे महत्त्व कळायला हवे, यासाठीच ही लीला. मग आपली भक्ती कशी असावी? श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, स्वधर्माला अनुसरून वागा, सर्व जीवांचा सन्मान करा, मृदू बोलवा, विवेकाने वागा, हृदयस्थ जनार्दनाला ओळखा, त्याने तुमचे कल्याण होईल. आणि जर खरंच खरं पाहिलं तर श्री स्वामी महाराज आपल्या हृदयातच आहे. आपला देह म्हणजे त्यांचे मंदिर आहे आणि म्हणून श्री स्वामी महाराजांच्या मंदिराची आपण काळजी घेतली पाहिजे. मंगलाचरण हे असायलाच हवं. श्वासोश्वासात स्वामीनाम भरून राहायला हवं. जेव्हा ही जागृती येते तेव्हा आपणास कोणत्याही तीर्थक्षेत्री जायची गरज नाही. परमेश्वर आपल्यापाशीच आहे, कारण परमेश्वराने प्रत्येक जीवामध्ये आपला अंश टाकूनच त्यास बनवले आहे. आणि म्हणूनच सर्व साधू संत म्हणतात, जीवाशिवाचे मिलन झाले की सारे काही मिळाले. महाराजांची ही लीला म्हणजे मगाशी सरपंचांनी प्रश्न विचारला होता की काय परमार्थ म्हणजे नक्की काय. महाराजांनी इथे काय सांगितलं, तर ते जे साधू आहेत, त्यांचे शिष्य आहेत, मठाधिपती आहेत. तुम्ही आपण जिथे जिथे तीर्थक्षेत्रात VIP pass असतात ना, पास घेऊन दर्शनाला जातो ना आपण, त्या काळीही होतं, आताही आणि पुढेही राहणारच आहे. मठ मंदिरं बनणं म्हणजेच काय होतं, तिथे पूजा अर्चा ज्या काही असतात फक्त तिथे देवाणघेवाण चालते. पण काही अशी तीर्थक्षेत्र आहेत तिथे काही देवाणघेवाण नाही चालत. तुम्ही त्या तिथे पोहोचलात तरी पुष्कळ होतं. महाराजांना काय सांगायचंय, आपण जेव्हा परमेश्वराच्या समीप आहोत, देवदेव करतोय, पण आपण फक्त शरीराने आहोत आणि मनाने जर तिथे नसेल आणि आपलं चित्त फक्त मायेमध्ये अडकलं असेल, माया म्हणजे हा प्रपंच, लोभ, मोह, माया हे जे आहे त्याच्यामध्ये जर अडकलं असेल, मग ती भक्ती काय कामाची तुमची.
आम्ही अक्कलकोटला गेलोय तर अक्कलकोटला गेल्यानंतर मी माझी गाडी कुठे पार्किंग केले, बरोबर? हा विचार डोक्यात असतो. चप्पल कुठे काढले, राहील का, विचार असतो ना डोक्यात. किंवा आता मला या वेळात माझी पुढची बस पकडायची आहे. मग देहाने आम्ही जसे साधू आहेत, देहाने तिथे त्रिविक्रमाजवळ म्हणजे शंकराजवळ परमेश्वराजवळ तिथे आहेत, त्या मंदिरात पूजा अर्चा करतायत, पवित्र तीर्थक्षेत्र आहे, तिथे स्नानासाठी सगळ्यांकडून पैसा उकळतायत. मग त्या परमेश्वराच्या सहवासात असून त्याची पूजापाठ करत असून सुद्धा परमेश्वराची प्राप्ती त्यांना झाली का, होईल का? महाराजांना काय सुचवायचं आहे, तुम्ही देहामध्ये अडकू नका, तर फक्त मनाने चित्ताने तिथे अडका. स्वामींना काही नको आहे, तुमचं मन हवंय, तुमचे विचार हवे, तुमचं आचरण हवंय, तुमचं कर्म उत्तम कर्म हवंय, हे महाराजांना हवंय. फार पूर्वी मी तुम्हाला एक कथा सांगितली होती, बोध कथा सांगितली होती. दोन मित्र असतात आणि दोघे असे तीर्थक्षेत्रावर फिरायला गेलेले असतात. त्यांची खूप गर्दी असते, चुकामुक होते. एक देवभक्त असतो, एक आस्तिक असतो आणि एक नास्तिक असतो. आणि याची चुकामुक होते, आस्तिक असतो, एक नास्तिक असतो, जातात त्या दोघांना मग एका ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आसरा मिळतो. जो आस्तिक असतो, जो देवदेव करणारा असतो, त्याला वेशेच्या निवासी आसरा मिळतो. आणि जो नास्तिक असतो, जो बाहेर खाली असतो, त्याला परमेश्वराच्या मंदिरात देवाच्या ठिकाणी आसरा मिळतो आणि दररोज उठून त्याला पूजापाठ करायला मिळतो. आणि जो देवदेव करणारा असतो तो वेशेच्या महाली पडलेला असतो. आणि ह्या दोघांची विपरीत परिस्थिती असते. जो वेशेच्या महाली असतो त्याचं सतत चिंतन असतं, माझा मित्र किती भाग्यवान आहे, त्याला परमेश्वराच्या चरणी त्याला स्थान मिळाले, परमेश्वराने तिथे जागा दिली, त्याला दररोज पूजा अर्चा करायला मिळते, आणि मी किती अभागी आहे, ह्या नको त्या ठिकाणी येऊन पडलोय. आणि जो मंदिरात असतो त्याला दररोज उठता बसता देवाचं दर्शन होते, त्याची सेवा करायला मिळते आणि तो सतत चिंतन करतो, माझा मित्र किती भाग्यवान आहे, किती त्याने चांगलं नशीब काढले, तो तर वेशेच्या महाली आहे आणि मी किती दुर्दैवी इथे नको त्या ठिकाणी येऊन पडलोय. काही कालांतराने नंतर त्यांचा देहांत होतो. देहांत झाल्यानंतर काय झालं असेल? कोण नरकात गेला असेल आणि कोण स्वर्गात गेला असेल?
देवाजवळ होता तो.
देवाजवळ होता तो नरकात गेला असेल आणि वेशेच्या महाली असेल होता तो, सांगितलेला आहे वेशेच्या महाली असेल तो स्वर्गात गेला. कारण का माहिती आहे, ते देहाने त्या ठिकाणी होते. जो मंदिरात होता तो देहाने फक्त परमेश्वराजवळ होता, पण मनाने चिंतन त्याचं कशाचं होतं, नको त्या विषयाचं त्याचं चिंतन होतं, म्हणून त्याला परमेश्वर प्राप्ती झाली नाही. आणि जो वेशेच्या महाली होता, देहाने तिथे होता, पण त्याचं चिंतन फक्त परमेश्वराचंच होतं, म्हणून त्याला परमेश्वराची प्राप्ती होते.
मग तुम्ही आम्ही काय करतो याचं आत्मपरीक्षण करायचंय. महाराजांना इथे हेच सांगायचं आहे, जरी आम्ही वेशभूषा केल्या, काही केल्या, पण आम्ही कितीही वरून दाखवलं, मुखवटे धारण केले, मुखवटा धारण केला जातो, आम्ही कितीही मुखवटे धारण केले, आम्ही कितीही देवदेव, आम्ही स्वामींचे भक्त म्हणालो, पण आम्ही आतून आहोत का? आम्ही आतून नाही आहोत, कारण आम्ही आमचं वागणं चुकतंय. महाराजांना अभिप्रेत असलेलं नाहीये. महाराजांना अभिप्रेत असलेली भक्ती कुठती आहे? उत्तम आचरण, उत्तम विचार, तुमचं वागणं, बोलणं सगळंच. आणि म्हणून तर महाराज शेवटी काय सांगतात माहितीये? मृदू बोला, विवेकाने वागा. आपली वाणी कधी मृदू होते का? विवेकाने आपण कधी वागतो का? हा ज्याने त्याने स्वतःला पहिला प्रश्न विचारायचा आहे. आणि सर्व जीवांचा सन्मान करा. करतो का आपण सर्व जीवांचा सन्मान? मनालाच विचारायचं म्हणजे महाराजांना कुठली भक्ती अभिप्रेत आहे? आणि सगळ्यात महत्वाचं सांगतायत की हृदयस्थ जनार्दनाला ओळखा. हृदयस्थ जनार्दनाला ओळखा की जो शिव आहे, जो परमात्मा आहे, तो तुमच्या हृदयातच बसला आहे, त्यालाच तुम्हाला ओळखता येत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला हृदय म्हणजे हार्ट चक्र, मी सांगितलं, ज्याचं हार्ट चक्र ऍक्टिव्ह होतं, अनाहत चक्र ऍक्टिव्ह होतं, त्याच्या हृदयामध्ये दया, माया, प्रेम खूप असतं. हृदयामध्ये जेव्हा परमेश्वराची, आपल्या हृदयामध्ये असलेल्या परमेश्वराची जाणीव आपल्याला होते, आपलं हृदय, आपलं मन खूप संवेदनशील होतं. हृदय संवेदनशील होतं, मन संवेदनशील होतं, तेव्हा आपल्या मनामध्ये प्रेम निर्माण होतं कोणाबद्दलही. मग भक्ती म्हणजे प्रेम, आणि भक्तीची वरची पायरी आहे जेव्हा भक्तीमध्ये तुम्ही कुठलीही साधना केली नाही तरी सुद्धा भक्तीमध्ये मुरलात, भक्तीची महाराजांची तत्व जी फॉलो केली तरी सुद्धा तुमचं हार्ट चक्र ऍक्टिव्ह होतं. कारण परमेश्वर तिथे जागा होतो, तिथे त्याचं स्थान असतं आणि तो जागा होतो, त्या परमेश्वराला कळतं माझा आनंद कुठे आहे, माझं प्रेम कुठे आहे. आणि आपल्या आचरणामध्ये, आपल्या वागण्या बोलण्यामध्ये सगळा फरक बदलत होत जातो. आणि म्हणून आपल्याला जर बदल घडवायचे असतील तर नामस्मरण सतत घेत राहिलं, करत राहिलं तर हळूहळू आपल्यामध्ये बदल होतात. पण जर आपण ठरवलं तर, मला बदलायचंच नाही ठरवलं तर कितीही मुखाने नाम घ्या, बदल काहीही होणार नाही. प्रत्यक्ष महाराज पुढ्यात येऊन उभे राहिले, बाबा तू चुकतोयस चुकतोयस म्हणालास तरी म्हणणार मी चुकत नाहीये महाराज, तुम्हीच काहीतरी गडबड करताय. हेही आम्ही बोलायला कमी करणार नाही, बरोबर ना भाऊजी? अगदी भाऊजींना पटले, मस्त हसतायत. हे खरंच नाही, ते आपण बोलू, आपण तेवढी हिंमत करणार, महाराज तुम्हीच काहीतरी गडबड करता, तुम्ही काहीतरी चुकीचं सांगता, आम्ही काही बोलत चुकत नाही. हे होणार, हे होतं, कारण आम्ही आत्मपरीक्षण करत नाहीये.
निव्वळ आम्ही फक्त परमेश्वराचे भक्त, आम्ही परमार्थात आहोत, भक्ती करतोय, सत्संगाला जातोय, याला काही अर्थ नाहीये. जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये आमचे जे वाईट दोष आहेत ते जोपर्यंत स्वाहा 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 करत नाही आणि जे चांगलं काही आतमध्ये ठासून भरत नाही तोपर्यंत आमची भक्ती ही त्याच्यापर्यंत पोहोचतच नाहीये. फक्त आमचा बँक बॅलन्स जमा होतोय. 5 लाख, 4 लाख, 10 लाख, 20 लाख, जो बँक बॅलन्स करोडो रुपये जमा होतील त्याचंही फळ भोगायचं आहे. सोन्याच्या पिंजऱ्यात बंद राहिल्यात काय आणि लोखंडाच्या पिंजऱ्यात बंद राहिल्यात काय, दोन्ही एकच, बंदच ना, सुख कुठे आहे? ओके, एवढंच बोलूया. पुढच्या गुरुवारी परत पुढची लीला. श्री स्वामी समर्थ.